मुरगुड येथे आज सद्गुरू बाळूमामा यांची भूमिका साकारणारे अभिनेते सुमित पुसावळे यांचा रोड शो झाला. शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या या रोड शोला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. येथील नाका नंबर एक पासून या रोड शोला सुरुवात झाली. अभिनेते सुमित पुसावळे यांच्या समवेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुहासिनी पाटील, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, दिग्विजय पाटील व सत्यजित पाटील सहभागी झाले होते. तर युतीचे सर्व उमेदवार, मतदार, कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महिलांचा मोठा सहभाग होता. मुख्य बाजारपेठेतून आलेली ही पदयात्रा बसस्थानक मार्गे शिवतीर्थ येथे आली. या ठिकाणी उपस्थितांना सुमित पुसावळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, दिग्विजय पाटील व सत्यजित पाटील यांचीही भाषणे झाली. यावेळी मुरगुड नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार, मी अभिनेता सुमित पुसावळे. आज या आपल्या मुरगुड नगरीमध्ये भाजप आणि शिवसेना युतीच्या अ, नगरपालिके अ, निवडणुकीदरम्यान अ, नगराध्यक्ष आणि नगर नगरसेवक या अ, निव- पंचवार्षिक निवडणुकीसाठी अ, जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रचारानिमित्त मी मुरगुड शहरामध्ये आलेलो आहोत. अ, तर भाजप आणि अ, शिवसेना युतीच्या सर्व सभासदांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि अ, या निमित्ताने मी अ, आपल्या मतदारांना हेच आवाहन करेन, हीच विनंती करेन की अ, आपण अ, कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व सभासदांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आज आपण भंडारा उधळून अ, रॅली काढलेली आहे. तीन तारखेला आपण गुलाल उधळून विजय यात्रा काढायची आहे. अ, या अनुषंगाने तुम्ही अ, भाजप आणि शिवसेना या युतीच्या सर्व सभासदांना प्रचंड बहुमताने विजयी करा.